नमस्कार सगळ्यांना, मी म्हणणार आहे चटपटीत मिरची. इथे घेतलेल्या आहेत मी मोठ्या जाड्या मिरच्या. त्याच्या आता आपण देठ काढून घेऊया. आणि इथं घेतलेलं आहे मी बडीशेप, काळी मिरची, जिरं, ते मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं. मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण मिरची जी आहे ती कट करून घेऊया. मधोमध उभी कापून घ्यायची मिरची. सगळ्या मिरच्या त्याप्रमाणे मी कट करून घेणार आहे. अशा पद्धतीने मिरची कट करून घ्यायची. इथं जिरी मोहरी तेल टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मिरच्या परतवून घ्यायची. त्याच्यामध्ये टाकायचं मीठ, चवीनुसार मीठ टाकायचं, हळद टाकायची थोडीशी, चिमूटभर हळद, परतवून घ्यायचं जरा आणि थोडं झाकण टाकून शिजून द्यायच्या. त्याच्यानंतर आपण जो वाटलेला मसाला आहे, वाटून घेतलेला, तो टाकायचा. म्हणजे जिरी आणि बडीशेप आणि काळी मिरी वाटून घेतलेलं ते टाकायचं, त्यात परतून घ्यायचं चांगल्या. पुन्हा थोडं झाकण ठेवून त्यांना वाफ देऊन घ्यायची. त्याच्यामध्ये आता दही ॲड करायचं. मस्त लागते दह्यातली मिरची. तोंडाला चव नसेल तर नक्की अशा पद्धतीने मिरची करू शकतो जेवणासोबत खाण्यासाठी. झाकण ठेवून थोडं शिजू द्यायच्या. मस्त तयार आहेत बघा आपली चटपटीत मिरची. मस्त शिजलेली पण आहे आणि छान मसाला पण त्याला लागलेला आहे. बघू शकता किती छान तयार झालेली आहे चटपटीत मिरची.